नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांना पार्किंग ठेकेदाराच्या गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे या हल्ल्यामध्ये पुढारी न्यूजचे किरण तासने आणि जी चोवीस तासचे योगेश खरे जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर या प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे त्यांनी पार्किंगचा ठेका तात्काळ रद्द करून ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याचे आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत मंत्री छगन भुजबळ यांच्यासह अनेक नेत्यांनी ने रुग्णालयात भेट देऊन पत्रकारांची विचारपूस केली दरम्यान पत्रकारांवर हल्ला करणाऱ्या गुंडांना नेमका कोणाचा आश्रय आहे याची सखोल चौकशीची मागणी होते कपरेसवाले जाऊ दे त्याची शिरगाळ झाली त्यांनी मारलं आम्ही सोडा सोडी करायला लागलो शिरगाळा केली चार पाच जण आम्ही मारायला सुरुवात केली मारले छत्र होत्या लाकडी दांड होता डोक्यात मारून माझ्या म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने आहे आपण ऍडमिट करतो त्याच सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय का मार आहे हे सगळं पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक का आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून ते इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपाल्टीच्या वतीने फाडतात आए, आए, आहे गैरकानुनी आहे काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही प्रेक्ष मंडळी आहोत मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनते पुढे काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर वर्तमान वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये मा तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत जखमी होते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कस कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि ऑक्टर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे जा आरोपी जामीनावर आहे तो इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत आहे मी एस पीना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा त्यांना मी सांगतोय की ती काढवा अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही तिथे त्यांना काहीच कल्पना नाही आहे का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो जात असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार करत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौंदर्य आहेत दुसरे दोघे अजून एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थे कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होतं का राज्यभरात सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल काय माहिती घेतली का पार्किंग करत होते अधिकृत होती, होती काय पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडण्यात आले काम करत मुलं हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एक एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या ज्या फरयादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येतं पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो. किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आला? आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. सर पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात हो ते त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत. सर्ववासी वाटूकार संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो प्रत्येक वेळी आरोप होते आणि दादागिरी होते. हो म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तसे अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू न्यूज नासिर पठाण नाशिक